नमस्कार मित्रांनो, पारू एकतीस जुलै भागामध्ये दिशा पारूला म्हणते, तू अजिबात आदित्यला भेटायचं नाही, चल चल निघ इथनं. पारू हात जोडून म्हणते, दिशा मॅडम फक्त एकदा आदित्य सरांना भेटू द्या. दिशा ओरडते, पण का, कुठल्या हक्काने भेटायचं ग? किर्लोस्कर मेन्शनमध्ये एवढे सर्वन्स आहे, पण त्यामधला एक पण नाही आला. एकतर तुझ्या बापाने सुसाईड अटेम्प्ट केला आणि तू इथे आली तुझी निगेटिव्ह एनर्जी घेऊन. तुझ्या निगेटिव्हमुळे आदित्य मेला तर? ए पारू, तुला आदित्याला मेलेलं बघायचं आहे का? पारू म्हणते, दिशा मॅडम असं काही बोलू नका. सावित्री म्हणते, दिशा मॅडम प्लीज प्लीज पारूला एकदा आदित्य बाबांना भेटू द्या, मग बघा त्यांना लगेच बरं वाटेल. दामिनी म्हणते, अरे बापरे, हे नवीनच ऐकते मी. म्हणजे सावित्री पारू आदित्यला भेटल्यानंतर आदित्यला लगेच बरे वाटेल? सावित्री म्हणते, हो. दामिनी करते, ओ म्हणजे अहिल्या वहिनींनी जगभरातील डॉक्टर बोलवले ते बिनकामाचे आहेत का? थांबू त्यांना, थांबू जाऊन. आणि मोठ्याने हसायला लागते आणि म्हणते, काय गं ये, ह्या पारूला काही काळी जादू वगैरे येते का? का एखादं चेटूक येतं? बोल. दिशा म्हणते, डॅमी राईट, हिला नक्की काळी जादू येते, हिला आपण आदित्याला नाही भेटू दिलं पाहिजे, तू नाही भेटायचं आदित्याला. पारू म्हणते, दिशा मॅडम असं नका ना करू. दिशा म्हणते, काय गं, आदित्याला कुठल्या हक्काने भेटायला जाणार आणि भेटण्यासाठी एवढी काय आतुर झाली? त्याचं आणि तुझं काही नातं आहे का? आता ती पारूला बरीच भीती दाखवते आणि म्हणते, तू वर गेली आणि आदित्याला भेटली आणि त्याला काही झालं तर? चल डॅमी. सावित्री म्हणते, चल पारू. पारू म्हणते, नाही सावित्री आत्या, तुम्ही वर जा, मी इथंच थांबते. माझ्यामुळे आदित्य सरांवर आधीच संकट आलं. ती आता बाप्पासमोर जाते आणि आदित्यसाठी प्रार्थना करते. तेवढ्यात प्रीतम पळत जातो. प्रिया म्हणते, पारू कसं झालं गं आदित्य सरांना, तू इथे का बसली? पारू म्हणते, प्रिया मॅडम तुम्ही जा, मी इथंच थांबते. प्रिया म्हणते, ठीक आहे, आम्ही आलोच. आईला म्हणते, अजून प्रीतू काय येत नाहीये? तेवढ्यात मोहन येतो. श्रीकांत म्हणतो, भेटला का पोलिसांना? मोहन म्हणतो, हो, थोड्याच वेळामध्ये सी सी टी व्ही footage मिळेल. तेवढ्यात प्रीतू पळत येतो आणि म्हणतो, आई, आणि आईल्याला घट्ट मिठी मारतो. त्याला रडताना बघून प्रियाला पण खूप रडायला येतं. प्रीतू म्हणतो, आई कसं झालं गं? आईला म्हणते, प्रीतम पहिले रडायचं बंद कर. तुला कधी आदित्य रडताना दिसला का? आता तो मृत्यूशी झुंज देतोय आणि अशा वेळेस आपण रडत नाही बसायचं, त्याला साथ देऊन त्यामधून बाहेर काढायचं. आता दोघांमध्ये बरंच काही बोलणं होतं. प्रीतू जातो आणि बाहेरून आदित्यला बघत असतो. त्याची अवस्था बघून त्याला खूप रडायला येतं.
तो म्हणतो, काय रे दादा, तिकडे मला प्रेझेंटेशन द्यायला लावलं आणि इकडे आरामात झोपला. हे बघ, यापुढे मी काही काम करणार नाही, मी फक्त मज्जा करणार आणि ती कंपनी नको आहे मला. आता रडायला लागतो आणि म्हणतो, मला फक्त माझा दादा हवा आहे. आता श्रीकांतला पण खूप रडायला येतं. तो म्हणतो, प्रीतू चल. दिशा म्हणते, डॅमी, सासूमॉमच्या गुड बुक्समध्ये जायची हीच खरी वेळ आहे. ती आता रडायला लागते आणि म्हणते, सासूमॉम मला खूप वाईट वाटतंय, मला अजिबात चांगलं वाटत नाही. दामिनी म्हणते, ही तर सरड्यापेक्षा पण फास्ट रंग बदलते, मानलं पाहिजे हिला. आता आईल्या म्हणते, दिशा इथे अजिबात रडारड करायची नाही आणि होईल आदित्य बरा. पारू बापाला म्हणते, पाहिजे तर तू माझं आयुष्य घे आणि आदित्य सरांना दे, त्यांना इथं सगळ्यांची लई गरज आहे. तसा पण ह्या जगामध्ये माझा काय उपयोग आहे. मारुती येतो आणि तिला जवळ घेत म्हणतो, उपयोग कसा नाही, तो आमच्यासाठी लय महत्त्वाची आहे. आम्हाला माहिती आहे आदित्य सर तुझे फ्रेंड आहेत, पण तू काळजी नको करू, होतील ते बरे. दिशा म्हणते, सासू मॉम, पण आदित्य तिकडे गेलाच का होता? हे सगळं ना त्या पारूचं लग्न मोडलं ना म्हणूनच झालं. तेवढ्यात मारुती येतो आणि म्हणतो, मॅडम कशी आहे आदित्य बाबांची तब्येत? दिशा म्हणते, काय रे मारुती, तू आदित्यचा ड्रायव्हर ना? मग ज्या दिवशी आदित्य गेला तेव्हा तू कुठे होतास? मारुती म्हणतो, असं कधी झालं का? मी म्हणालो आदित्य बाबांना, पण त्यांनी मला येऊच दिलं नाही. दिशा बोलते, तो नाही म्हटला, तू गेला नाही, मग काय घरात झोपा काढत बसला? तुला आम्ही त्याचे पैसे देतो. आईला म्हणते, दिशा ही बोलायची वेळ नाही आहे, नंतर काय ते बघूया. दिशा म्हणते, सासू मॉम मी आदित्यला भेटू का? आईला म्हणते, ठीक आहे भेट. आता दिशा आतमध्ये जाते, एक नर्स असते. दिशा रडायला लागते. नर्स म्हणते, अहो इथे गोंधळ घालू नका. ती ती कसं आहे ना, आदित्य आमच्या घरामध्ये खूप इम्पॉर्टंट आहे, मला कळेल का त्याची तब्येत कशी आहे? नर्स म्हणते, अजून ठीक नाही आहे. नर्स निघून जाते. दिशा म्हणते, आदित्य मला हे ऐकायला खूप आवडेल, आदित्य is no more. म्हणजे तशी मी मनाने वाईट नाही आहे, पण माझ्या ड्रीमच्या तू आडवं येतोस ना. नर्स चाललेली असते, तेवढ्यात दामिनी येते आणि म्हणते, डॉक्टर साहेब. ती म्हणते, अहो मी डॉक्टर नाही आहे, नर्स आहे. ती म्हणते, हां जे काय असतील ते, आमच्या आदित्यची तब्येत कशी आहे? नाही म्हणजे त्याची आई त्याच्याकडं लक्ष देत नाही, जे काय करते ना मीच करते. हे सगळं सावित्री वरून ऐकत असते. नर्स म्हणते, नाही त्यांची तब्येत अजिबात ठीक नाही. आता सावित्री पारूकडं पळते आणि तिला म्हणते, पारू चल पटकन. पारू म्हणते, नाही सावित्री आत्या. ती म्हणते, पारू मला आता कळालं, तू आदित्य सरांची बायको आहेस आणि त्यांना तूच बरं करू शकते. पारू म्हणते, दिशा मॅडम. ती म्हणते, जाऊ दे त्यांचं, चल तू. दिशा म्हणते, आदित्य तू मरणार आहे, काय माहिती आहे का, तो प्रीतू आहे ना खूप डफर आहे आणि त्यात लहान. खरं तर मला त्याच्याशी लग्नच करायचं नव्हतं. तू घरातील मोठा म्हणजे सगळं किर्लोस्कर एम्पायर तुझं आणि तुझ्या बायकोचं होणार, त्यामुळे तुला मरावंच लागणार.
आणि तू बिझनेसची काळजी नको करू आ, मी बघेल. मी एक माणूस म्हणून जरी वाईट असले ना तरी बिझनेस वुमन म्हणून एक्सपर्ट आहे. आणि कसं आहे ना, तू मेला का तुझ्या दुःखामध्ये तुझी आई मरणार. मग दोघंजणं स्वर्गात जा आणि तिथे बिझनेस चालू करा. इथला बिझनेस मी करते आ. लक्षात ठेवायचा आदित्य, माझ्यासाठी मरायचं. आणि डोंट वरी, तुझ्या मरणाची मी व्यवस्थित सोय केली. फक्त शुद्धीवर येऊन माझे पैसे वाया घालू नकोस. आता सी सी टी व्ही फुटेजमुळे होणार धमाका. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.